1996 पर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती. याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभा स्पीकरच्या अंडर असायचा, अशी परिस्थिती आहे. 1996मध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड ह्या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही, दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाताखाली आहे. त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरनी नाही, तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं, का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने किंवा पंतप्रधानांनी द्यावी, ही त्यांची मागणी रास्त आहे. कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडरखाली आहे, अशी परिस्थिती आहे.